तर आपल्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला कळत असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर आज मला यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे आणि ते पेमेंट किती आलं आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी भाग्यश्री, Bhagyshri creation & vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी सुद्धा खूप छान आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. माझी मेहनत आणि तुम्ही केलेला मला सपोर्ट, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेले आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आपले लवकरच एक लाख सबस्क्रायबर पू कंप्लीट होणार आहेत. म्हणजे आता नव्वद हजार सबस्क्राईब आपले कंप्लीट झालेले आहेत. आणि यापुढे असा सपोर्ट करा म्हणजे आपले लवकरच एक लाख सबस्क्राईब कंप्लीट होतील. तर आता मला यूट्यूबचं पेमेंट किती आलं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्या अगोदर माझी यूट्यूबची जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी मार्च दोन हजार तेवीसमध्ये माझं यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. म्हणजे पहिले अगदी मला काहीच माहीत नव्हतं यूट्यूबविषयी. पण मी जसं ज्वेलरी, हँडमेड ज्वेलरी स्वतः घरी बनवते आणि मग ती सेल करते, त्याच्यामुळे मी असा विचार केला, तसं पण मी ऑर्डर वगैरे घेतेच, तर मग ऑर्डर असेल तर मी जे ज्वेलरी बनवते त्याचे मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि मग व्हिडिओ टाकायला मला एडिटिंग वगैरे काहीच येत नव्हतं, पण मी असेच बनवायचे आणि टाकायचे. तर मला लाँग व्हिडिओला चांगले व्ह्यू यायचे, पण जे शॉर्ट बनवायचे तर त्याला काही चांगले व्ह्यू येत नव्हते. तर पण मी सहा सात महिने बनवले. त्याच्यानंतर मी असा विचार केला, लाँग व्हिडिओला तर चांगले व्ह्यू येतात, पण शॉर्टमध्ये आपण काहीतरी चेंजेस करावे, म्हणून मग मी त्यात जे रियालिटी किंवा मोटिवेशनल व्हिडिओ आहेत ते टाकायला सुरुवात केले. पहिल्यांदा सुरुवातीला सबस्क्राईब कमी यायचे, व्ह्यू कमी यायचे. व्ह्यू कमी आले की सबस्क्राईब कम येत नाही जास्त, कारण लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचत नाही. मग नंतर जसं जसं हळूहळू स सबस्क्राईब वाढायला लागले, व्ह्यू यायला लागले आणि मग फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालं शेवटच्या आठवड्यात. आणि मग लाँग व्हिडिओमधूनच माझं म्हणजे वॉच टाईम वाढून मग माझं मॉनिटाईज झालं. आणि मग मी नंतर मार्चमध्ये फे त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसांनी मार्चमध्ये मी आजारी पडले आणि खूप आजारी पडले. म्हणजे चार महिने मी कम्प्लिटली आजारी होते. मला चार महिने पूर्ण डेली ताप यायचा, असं एकही दिवस नसायचा की मला ताप नाही आहे. आणि मग त्यामुळे मी पूर्ण यूट्यूबकडे माझे दुर्लक्ष झालं आणि मग त्याच्यामुळे मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेच नाही. पुन्हा व्ह्यू कमी झाले. आणि मग त्याच जसं की आपल्याला लाँग व्हिडिओमधून जेव्हा आपण चॅनल मॉनिटाईज करत असतो तेव्हा आपल्याला तीन तीन हजार वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर तीन हजार तास तर आपला हाफ मॉनिटाईज होत असतं आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर आपलं चॅनल फुल मॉनिटाईज होत असतं. आणि मग मी <clears throat> माझे तीन हजार वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर जसं हाफ मॉनिटाईज झालं होतं आणि मग मी व्हिडिओ टाकलेच नाही. त्याच्यानंतर आणखी पाचशे तास माझे वाढले. म्हणजे साडेतीन हजार वॉच टाईम कंप्लीट झाला, साडेतीन हजार तास. आणि मग <clears throat> मी आजारी असल्यामुळे चार महिने यूट्यूबकडे लक्ष दिलं नाही, व्हिडिओ बनवणं झालं नाही, कारण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट वगैरे, हॉस्पिटलमध्ये जाणं येणं हे सारखं चालू होतं आणि मी व्हिडिओ बनवू शकेल एवढी पण माझ्यात कॅपॅसिटी नव्हती आणि मग मी बनवलेच नाही. आणि मग माझं वॉच टाईम पूर्ण जवळजवळ पाचशे ते सहाशे तास वॉच टाईम मायनसमध्ये गेला, कारण आपले एक वर्षाच्या आत जर चॅनल मॉनिटाईज नाही झालं तर तिथून पुढे जसा एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर जसा पुढे एक दिवस जाईल तसा मागच्या एक दिवसाचा वॉच टाईम आपला मायनसमध्ये जात असतो. जसं जसं एक एक दिवस पुढे जाईल तसा तसा एक एक दिवसाचा म्हणजे मायनस होत असतो. आणि म्हणून मग माझ्या जवळजवळ डायरेक्ट म्हणजे साडेतीन हजारावरून डायरेक्ट एकोणतीसशेवर माझा वॉच टाईम आला. आणि मग मी विचार केला नाही, मग तरी पण मी असा विचार नाही केला की नाही आता करायचं नाही. मी तरी विचार केला ठीक आहे आता एवढा गेलं आहे ना, आजपासून मी डेली व्हिडिओ टाकेन आणि पुन्हा वॉच टाईम आणि आणि मग मी पुन्हा डेली व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि ऑक्टोबरमध्ये माझं चॅनल फुल मॉनिटाईज झालं. आणि फुल मॉनिटाईज झाल्यानंतर जेव्हा मॉने फुल मॉनिटाईज होतं आणि मग त्यानंतर जेव्हा आपल्या अकाउंटवर तिथून पुढे आपल्याला पैसे भेटायला सुरुवात होते आणि जेव्हा आपल्या अकाउंटवर दहा डॉलर कंप्लीट होतात तेव्हा आपल्याला ॲडिसनसाठी ॲप्लिकेशन येतं आणि मग आपण गुगल ॲडिसन अकाउंट म्हणजे ॲडिसन नंबरसाठी आपण ॲप्लाय करायचा असतो. आणि मग दहा डॉलर कंप्लीट झाल्यानंतर मी ॲप्लाय केला आणि मला की तीन ते ॲप्लाय केल्यानंतर तीन ते चार दिवसातच ॲडिसन पिन मिळाला. आणि मग तुम्हाला माहितीच आहे अकाउंटवर शंभर डॉलर जेव्हा आपले कंप्लीट होतात तेव्हा आपल्याला पेमेंट येत असतं. आणि मग तिथून पुढे जसं आपल्याला जशी व्ह्यू येतील तसं द डेलीच आपल्या अकाउंटवर पेमेंट जमा होत असतं. आणि मग त्याच्यानंतर दोन म्हणजे जर तुमच्या महिन्याच्या दोन तारखेला आपलं जे वाय टी स्टुडिओ असतो तिथे आपलं पेमेंट अपडेट होतं आणि मग दोन तारखेला जर तुमचे शंभर डॉलर कंप्लीट नसतील, जरी तुमचे जर नव्याण्णव डॉलर जर असले आणि एक डॉलर कमी असलं तरी तुमचं पेमेंट जमा होत नाही. मग ते पुढच्या महिन्यात जातं, मग पुढच्या महिन्यात आणि हे दोन्ही ॲड होऊन ते येत असतं. तर मग ॲडिसन जे आपलं ॲडिसन अकाउंट आहे तिथे सात तारखेपर्यंत ते अपडेट होत असतं. त्याच्यानंतर एकवीस तारखेला पेमेंट आपलं आपल्याला एकवीस तारखेला यूट्यूबचा मेल येत असतो की त्यांनी आपलं पेमेंट सेल सेंड केले, सॉरी सेंड केले, तर ते एकवीस तारखेला सेंड करतात आणि बँकेत जमा व्हायला ते तीन चार दिवस लागतात. म्हणजे माझं आत्ता एकवीसला यूट्यूबकडून मला मेल आला होता की तुमचं पेमेंट पाठवलं आहे आणि सव्वीस तारखेला मला माझं पेमेंट बँकेत जमा झाल्याचा मला मेसेज आला. तर मी मी तुम्हाला जसं थंबनेलमध्ये टाकेल सांगितलं की मला मी जी चूक केली तुम्ही करू नका. तर असंच म्हणजे व्हिडिओ तुम्ही डेली टाकायचे. मी ही चूक केली होती की म्हणजे मी आजारी होते आणि मी व्हिडिओच टाकले नाही, त्यामुळे माझा वॉच टाईम मायनसमध्ये गेला. तसं नाही करायचं. काहीही झालं तरी एक तरी व्हिडिओ दररोज तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे तुम्हाला जमत असेल तर दोन तीन पण तुम्ही टाकू शकता, पण नाही जमलं तरी कमीत कमी एक तरी व्हिडिओ दररोज टाका. म्हणजे त्यामुळे काय होतं, तुमचं चॅनल अपडेट राहतं आणि मग तुम्हाला व्ह्यू येतात, व्ह्यू आल्यानंतर सबस्क्राईबसुद्धा वाढतात. तसंच आणि आता माझं पेमेंट की म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला असं वाटतं असेल की काय बोलते, पण तुम्हाला एक उत्सुकता असेल की मला किती पेमेंट आले. तर मला you payment आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आपण आपलं जे पेमेंट आहे ते सांगू शकत नाही, तसा यूट्यूबचा नियम आहे. आणि म्हणूनच मग मी आता त्या पेमेंटमध्ये मी काय घेऊ शकते हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर सॅमसंग गॅलेक्सीचा एम थर्टी फाईव्ह हा फोन मी विकत घेऊ शकतो ते घेऊ शकते तेवढ्या पेमेंटमध्ये. एवढं पेमेंट मला आलेलं आहे. आणि तर तुम्हीसुद्धा म्हणजे तुम्ही जर समजा बाहेर जाऊन काम करू शकत नाही तर यूट्यूब हा चांगला प्लॅटफॉर्म आहे की घरात बसून तुम्ही पैसे कमवू शकता. बरेचसे आपल्या जवळचे लोक असे असतात की आपल्याला सपोर्ट करत नाहीत किंवा बाहेरचे, एक वेळेस बाहेरचे लोक सपोर्ट करतील पण जवळचे, मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं होतं म्हणजे माझ्या रिलेटिव्हमध्ये कुणालाच माहीत नव्हतं आज आजपर्यंत की माझं यूट्यूब चॅनल आहे. म्हणजे आत्ता आत्ता दोन तीन महिन्यापूर्वी सगळ्यांना माहीत झालं, जसे माझे व्हिडिओ व्हायरल गेले. तर आणि सगळे असं म्हणतात की व्हायरल कर, यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ मिळतील तुम्हाला की व्हायरल करण्यासाठी ही सेटिंग करा, ती सेटिंग करा. तर व्हायरल करण्यासाठी कुठलीच सेटिंग नाही. मी कुठलीच, माझे एका महिन्यात पंधरा व्हिडिओ व्हायरल झाले तर मी काहीच केलं नव्हतं. मी फक्त डेली व्हिडिओ बनवते आणि टाकते. मला अजून पण खूप जास्त काही कळत नाही त्याच्यात, पण तरी पण आहे ना ते यूट्यूबच्या हातात. मला तरी असं वाटतं की हे सगळे यूट्यूबच्या हातात आहे की व्हिडिओ व्हायरल करायचा नाही करायचा, तुम्ही कसं काम करता हे पाहूनच यूट्यूब हे सगळं करत अस करतं. तर पण फक्त एक करा की हां आता आपल्याला आपल्याला काय येतं ना तेच तुम्ही ना जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करा, त्याने तुम्ही लवकर सक्सेसफुल व्हाल. पण असे बरेचसे लोक आत्ता माझं जसं यू मला माझे व्हिडिओ व्हायरल गेले, चांगले व्ह्यू यायला लागले, सबस्क्राईब वाढायला लागले, तर असे बरेचसे जवळचे लोक म्हणजे जवळचे दूरचे म्हणजे आजूबाजूचे बरेचसे लोक असे आहेत की मी जे व्हिडिओ बनवते किंवा जसं करते ना जे शॉर्टमध्ये, तर ते अक्षरशः हिला त्याला जास्त व्हिडिओ येतात आणि हे तर तेच तसेच्या तसं चॅनल खोलून तर सेम तसेच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली हे. पण तुम्ही माझे शॉर्ट एक दोन सेकंदाचे व्हिडिओ सहज कॉपी करू शकता, पण जे मी लॉंगमध्ये जे बनवते, जे जी माझ्यात कला आहे ती तर तुम्ही कॉपी करू तीच करू शकत नाही. म्हणून माणसाने ना दुसऱ्यांचं पाहून कधीच नाही करा. आपल्याला तुम्ही हे करा, नक्की करा, पण जे आपल्याला येतं ना ते करा. की मी हे ती हे करते, तिला हे याच्यात जास्त व्ह्यू सबस्क्राईब येतात म्हणून मग लगेच तुम्ही पण सेम तेच पाहून करायचं असं कधीच करू नका, कारण याने माणूस कधीच सक्सेसफुल होत नाही. हां, तुम्ही आत्ता सुरुवातीला सक्सेसफुल होतात, पण एक दिवस असं येईल की कधीतरी आपोआप तुमचा स्टॉप होईल, कारण प्रत्येक वेळी दुसऱ्याला तर कॉपी करू शकत नाही ना तुम्ही. म्हणून ना तुम्हाला जे येतं ना ते करा, तुमच्या जी कला आहे ना ती करा. प्रत्येक वेळेस तुम्ही दुसऱ्याला कॉपी करून सक्सेसफुल होऊ शकता असं कधीच होत नाही. असे बरेचसे पण आणि ना महत्त्वाचं म्हणजे ना तुम्हाला जे करताय ना तुम्ही जोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होत होत नाहीत ना तोपर्यंत ना तुम्ही कधी कुणालाच सांगू नका, म्हणजे जवळचे असो दूरचे असो कुणी असो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिलेटिव्हला तर कधीच सांगायला नाही पाहिजे, कारण एका बाजूने तुम्हाला समोर हां चांगले म्हणतील आणि नंतर माग पाठीमागे तुम्हाला वाईटच तुमच्याविषयी बोलणार, म्हणजे काय करते काय. पण हां, जेव्हा तुम्ही सक्सेसफुल व्हाल ना तेव्हा पहा तुमच्यासोबत गोड गोडच बोलणार. मी तर माझं चॅनल आहे, मी कधीच कोणाला सांगितलं नव्हतं जे काही स आणि सबस्क्राईब मिळवायचे असेल ना तुम्ही ना मेहनतीने मिळवा. हां माझं चॅनल आहे, मला सबस्क्राईब कर, तू तू सबस्क्राईब कर, माझे व्हिडिओ बघ, असं सांगून तर कधीच कुणी हे करत नाही. मी जेवढे माझे अक्षरशः नऊ दहा सबस्क्राईब जे मी एकदम माझ्या जवळचे जे लोक असतील एकदम तेवढ्यांकडूनच घेतलेले, बाकी सगळे जे तुम्ही मला सपोर्ट केला, तुम्ही जे माझ्यावर प्रेम दाखवलं माझ्या यूट्यूब फॅमिलीने, त्याचं सगळं हे आहे. यापुढे पण असाच सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, व्हिडिओ पाहत जा आणि लवकरच आपले एक लाख सबस्क्राईब कंप्लीट होऊ द्या. आणि परत एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार, असाच सपोर्ट राहू द्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.